devendra fadnavis आणि ajit pawar महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन वेगवेगळे ध्रुव. एक संघाच्या शिस्तीत मोठा झालेला तर दुसरा शाहू फुले आंबेडकरांच्या नावाचं पुरोगामी विचारांचं बाळकडू पिऊन वाढलेला. मात्र विज्ञानात जसं विरुद्ध ध्रुवांमध्ये परस्पर आकर्षण दिसून येतं तशीच काहीशी केमिस्ट्री महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या दोन नेत्यांमध्ये मागच्या पाच सहा वर्षात दिसून आली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे devendra fadnavis, ajit pawar हे सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. तसेच योगायोग म्हणजे या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस हा बावीस जुलै रोजी येतो. म्हणजे यंदाचा बावीस जुलै दोन्ही नेत्यांच्या आणि महाराष्ट्रातील राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत झालेल्या अनपेक्षित पराभवामुळे महायुतीला सध्या धक्का बसलाय. या पराभवाची अनेक कारणं सांगितली जात आहेत. त्यात भाजप आणि अजित पवार यांच्यात झालेली युती हेही पराभवाचं एक कारण सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीवेळी भाजपा आणि अजितदादा एकत्र असतील का, शिंदे, फडणवीस, अजित पवार यांची महायुती टिकणार का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मात्र devendra fadnavis आणि अजित पवार यांच्या राजकारणापलीकडे असलेल्या मैत्रीमुळे तसेच सध्याच्या राजकीय अपरिहार्यतेमुळे दादा गट सध्याला तरी भाजपसोबत महायुतीमध्ये राहू शकतो. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात मुरलेले हे दोन्ही नेते काही डाव टाकून राज्यातील विधानसभा निवडणुकीचं चित्र अजूनही बदलवू शकतात असं बोललं जात आहे. आता विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis आणि ajit pawar हे नेमके कोणते डाव टाकू शकतात त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राज्यात आणि केंद्रात सत्ताधारी असलेल्या भाजपसाठी सध्याचा काळ फारसा अनुकूल नाहीये. एकीकडे केंद्रात बहुमत हुकल्याने मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला अडखळत धडपडत वाटचाल करावी लागत आहे, तर महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर सत्ताधारी महायुतीला विधानसभा निवडणुकीत होणाऱ्या संभाव्य पराभवाचा आभास होऊ लागलेला आहे. अशा परिस्थितीत राज्यातील सत्ता कायम राखायची असल्यास भाजपाला मित्रपक्षांसह जुळवून घेत एकत्र लढण्याशिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. त्यात अजित पवार गटाबाबत भाजपाची अवस्था ही धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते अशी झालेली आहे. महायुतीमध्ये आल्यानंतरही अजित पवार गटानं आपली वैचारिक मतभिन्नता कायम ठेवलेली आहे, तसंच ती वारंवार मांडली आहे. त्यामुळे अजित पवार यांना महायुतीमध्ये आणून सोबत घेणं भाजपच्या परंपरागत मतदारांना आणि संघ परिवाराला फारसं रुचलेलं नाहीये. त्याबाबतच्या प्रतिक्रिया अधूनमधून उमटत असतात. मात्र महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता दादा गटाला सोबत ठेवणं ही भाजपसाठीची राजकीय अपरिहार्यता आहे. या परिस्थितीला devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यात असलेले चांगले संबंध भाजपा आणि महायुतीसाठी उपयुक्त ठरू शकतात. तसेच हे दोन्ही नेते आपल्या अनुभव कौशल्यातून आणि चतुरतेच्या गर्देत सापडलेली महायुतीची नौका विधानसभा निवडणुकीत सुखरूपपणे विजयाच्या किनाऱ्यावर पोहोचू शकतात.
त्यासाठी या दोन्ही नेत्यांची एकत्रित रणनीती उपयुक्त ठरू शकते. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजय मिळवून देण्यासाठी devendra fadnavis आणि ajit pawar यांच्याकडून खेळला जाणारा पहिला डाव असेल तो म्हणजे महायुतीमध्ये समन्वय राखण्याचा. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मागच्या काही काळात महायुतीमधील घटक पक्षांमध्ये परस्पर समन्वयाचा अभाव दिसून आला होता. ajit pawar गटाचा आपल्याला लोकसभा निवडणुकीत काहीच फायदा झाला नाही, दादांच्या पक्षातील अनेक नेत्यांनी शरद पवार गटाला मदत केली अशा अनेक तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे महायुतीमध्ये समन्वय साधण्याचं आव्हान devendra fadnavis आणि ajit pawar यांच्या समोर आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत या दोन्ही नेत्यांनी उत्तम समन्वय दाखवत मतांचं जबरदस्त नियोजन केलं होतं. आता विधानसभा निवडणुकीतही भाजपा आणि ajit pawar गटामध्ये योग्य समन्वय वाढवण्याचा फडणवीस आणि ajit pawar यांचा इरादा असेल. महायुतीला यश मिळवून देण्यासाठी devendra fadnavis आणि ajit pawar यांच्याकडून दुसरा डाव जागा वाटपामध्ये खेळला जाऊ शकतो. महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपा आणि ajit pawar गटामध्येच अधिक मतभेद होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा प्रश्न वादविवादाविना सोडवण्याचा दोन्ही नेत्यांचा प्रयत्न असेल. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाचा तिढा लांबल्यानं त्याचा फटका महायुतीला बसला होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीत तशी वेळ येऊ नये यासाठी दोन्ही नेत्यांकडून काळजी घेतली जाऊ शकते. त्याबरोबरच भाजपा आणि ajit pawar गटासमोर विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांचं आव्हान असणार आहे. त्या आव्हानाचा सामना करण्यासाठी दोन्ही नेते जागा वाटपामध्ये काही धक्कादायक निर्णय घेऊ शकतात. महायुतीला विधानसभा निवडणुकीत आघाडी मिळवून देण्यासाठी फडणवीस आणि ajit pawar गटाकडून तिसरा डाव हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर खेळला जाऊ शकतो. सध्या मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे devendra fadnavis यांच्यावर बेछूट टीका करत आहेत. तसेच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मार्गात फडणवीस हे अडथळे आणत असल्याचा गंभीर आरोपही ते करतायत. त्यामुळे सध्या मराठा समाजाच्या दृष्टीने फडणवीस हे व्हिलन ठरले आहेत. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाचं प्रभाव क्षेत्र असलेल्या भागात ajit pawar यांना पुढे करण्याची खेळी खेळली जाऊ शकते. लोकसभा निवडणुकीत अजितदादांचा प्रभाव फारसा दिसून आला नाही, मात्र स्थानिक पातळीवर स्वतःचा जनाधार असलेले नेते ajit pawar गटात मोठ्या प्रमाणावर असल्यानं विधानसभा निवडणुकीत वेगळं चित्र दिसू शकतं. आगामी निवडणुकीत devendra fadnavis आणि ajit pawar यांच्याकडून खेळला जाण्याची शक्यता असलेला आणखी एक डाव असेल तो म्हणजे सहकार क्षेत्रातील मोर्चेबांधणी. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे सुसाट सुटलेल्या महाविकास आघाडीला आणि विशेष करून काँग्रेस व शरद पवार गटाला रोखायचं असेल तर त्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात प्रभावी असलेल्या सहकार क्षेत्रावर दबाव आणावा लागेल. याची जाणीव फडणवीस आणि ajit pawar यांना निश्चितपणे. त्यामुळे पुढच्या काही काळात सहकार क्षेत्रात प्रभाव असलेल्या मंडळींना आपल्या बाजूने वळवण्याची चाल खेळली जाऊ शकते. त्यात शरद पवार यांच्या तालमीत तयार झालेले अजित पवार हे या क्षेत्रातील जाणकार असल्यानं फडणवीस आणि अजित पवार हे दोघेही मिळून सहकार क्षेत्रामधून महाविकास आघाडीला पुरवली जाणारी रसद तोडण्याचा प्रयत्न करू शकतात. आगामी Vidhansabha निवडणुकीत devendra fadnavis आणि ajit pawar यांच्याकडून महायुतीसाठी खेळला जाऊ शकणारा सर्वात मोठा डाव म्हणजे विकासात्मक राजकारण. devendra fadnavis आणि ajit pawar यांची ओळख नेहमीच विकासात्मक दृष्टिकोन असणारे नेते अशी राहिली आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता त्यामध्ये कुठेतरी विकासाचा मुद्दा मागे पडलेला दिसत आहे. अशा परिस्थितीत devendra fadnavis आणि ajit pawar हे Vidhansabha निवडणुकीच्या प्रचारात या विकासात्मक राजकारणाचा मुद्दा प्रभावीपणे पुढे आणू शकतात. जसं नुकतंच महायुती सरकारनं लाडकी बहीण लाडका भाऊ, वृद्धांना तीर्थदर्शन अशा योजना अंमलात आणल्या, तशा अनेक योजना येत्या काळात मंजूर केल्या जातील. त्याचा प्रभाव जातीपातीच्या आणि आरोप प्रत्यारोपांच्या राजकारणापलीकडे विचार करणाऱ्या सुशिक्षित मतदारांवर पडू शकतो असं म्हटलं जात आहे. मात्र संघ परिवार, भाजपमधील काही नेत्यांकडून ajit pawar आणि त्यांच्या पक्षाला होत असलेला विरोध, होत असलेले आरोप प्रत्यारोप यामुळे भाजपा आणि ajit pawar यांच्यामध्ये सध्या असलेल्या राजकीय मैत्रीत मिठाचा खडा पडू शकतो. त्याशिवाय भाजपा आणि ajit pawar यांच्या जागा वाटप हाही कळीचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे दोन्ही पक्षांमधील अनेक विद्यमान आमदार हे एकमेकांचा पराभव करून निवडून आलेले आहेत. अशा परिस्थितीत जागा कुणाला द्यायची यावरून मतभेद होऊ शकतात. तसेच त्यामधून बंडखोरीलाही वाव मिळू शकतो. त्याशिवाय ajit pawar यांची मुख्यमंत्रीपद मिळवण्याची महत्त्वाकांक्षा कुणापासूनही लपून राहिलेली नाही. मात्र दादांची मुख्यमंत्री बनण्याची इच्छा महायुतीमध्ये राहून पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत संधी आल्यास दादा वेगळा विचारही करू शकतात. त्यात महायुतीमध्ये समाधानकारक जागा न मिळाल्यास स्वबळावर लढतो असा सूर देखील ajit pawar गटात उमटत आहे. प्रकाश आंबेडकर यांनीही त्यांना तिसऱ्या आघाडीत येण्याची ऑफर केली आहे. आता असा निर्णय घेऊन स्वतंत्र लढल्यास निवडणुकीनंतर अजितदादांसमोर सर्व पर्याय उपलब्ध असतील. एकंदरीत परिस्थिती पाहता राज्यातील सत्ताधारी असलेल्या एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यामध्ये महायुतीची सत्ता राखण्याचं कठीण आव्हान आहे. आता हे आव्हान परतवून सत्ता टिकवायची असल्यास त्यामध्ये मुख्यमंत्री शिंदेंपेक्षा devendra fadnavis आणि ajit pawar यांना महत्त्वाची भूमिका बजावावी लागणार आहे. आता त्यात ते कितपत यशस्वी ठरतील हे येत्या काळात दिसेलच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.